सरकारने कायदा रद्द करण्यासाठी निवेदनातून केलेली विनंती मान्य न केल्यास राज्यभरातून बेमुदत सविनय कायदेभंग सत्याग्रह आंदोलन करण्याची जनसंघटनांची तयारी करण्यात आल्याची माहिती आज पत्रकार परिषदेत पन्नास संघटनांच्या पाठिंब्याने अविनाश काकडे, डॉक्टर अभ्युदय मेधे यांनी दिली. यावेळी विविध संघटनेचे अध्यक्ष उपस्थित होते. महाराष्ट्र शासन एक नवा कायदा विशेष जनसुरक्षा अधिनियमच्या माध्यमातून दोन हजार पंचवीसला राज्यात आणू पाहत आहे. या कायद्यात जनसुरक्षाबाबत एक अवाक्षरही नसून तो जर अस्तित्वात आला तर कोणत्याही व्यक्ती किंवा संस्था, संघटना यांना कोणत्याही विषयावर शासनाविरुद्ध बोलता येणार नाही. शासनाला अमर्यादित अधिकार देणाऱ्या जनतेच्या विरोधात शासन प्रशासनाची सुरक्षा वाढवणाऱ्या या कायद्यावर हरकती, सूचना, सुधारणा देण्याची अंतिम तारीख एक एप्रिल दोन हजार पंचवीस होती. आतापर्यंत महाराष्ट्रातून दोनशे पेक्षा जास्त जनसंघटनांच्या वीस हजारपेक्षा जास्त नागरिकांनी ऑनलाईन निवेदने सरकारला सादर करीत कायदा मागे घेण्यासाठी विनंती केली आहे.
शासनाने जो विशेष जनसुरक्षा अधिनियम लागू करण्याच्यासाठी जनतेकडून सूचना आणि सुझाव मागितले होते, हा जनसुरक्षेच्या नावाने शासनाची सरकारची सुरक्षा करणारा असून जनतेच्या विरोधातला आणि जनतेच्या काय अधिकारांची गळचेपी करणारा कायदा आहे. ह्या आम्ही संपूर्ण वाचन केल्यानंतर आणि चर्चा केल्यानंतर लक्षात आलं. त्यामुळे सरकारला जे निवेदनं पाठवायची होती त्यासाठी आम्ही भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांचा जो शहीद दिवस होता त्या दिवशी आम्ही प्रण केला, एक ऑनलाईन फॉर्म तयार केला, निवेदन तयार केलं आणि या निवेदनाच्या मार्फत आम्ही महाराष्ट्रभरातल्या लोकांना आवाहन केलं, विविध जनसंघटनांच्या पक्ष कार्यकर्त्यांना. आणि याचा परिणाम आज असा झालेला आहे की आज जवळपास दोनशे संघटनांच्या वर कार्यकर्त्यांनी हे निवेदनं ऑनलाईन सरकारला पाठवलेले आहेत आणि तो आकडा वीस हजार लोकांच्या वर गेलेला आहे. ह्याच्यावरून हे लक्षात येतं की मागच्या आठ दिवसामध्ये वीस हजाराच्या वर महाराष्ट्रातल्या सुजाण जाणकार जनतेनी, जनसंघटनांच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी हे हा जो अधिनियम आहे हा अमान्य केलेला आहे. आणि म्हणून सरकारला आमचं म्हणणं आहे की हा जनविरोधी, लोकशाही आणि घटनाविरोधी हा जो अधिनियम आहे हा तात्काळ रद्द करावा तुम्ही, तो कोणत्याही परिस्थितीत तुम्ही लागू करू नये अशी आम्ही विनंती याच्यातून करतो. अन्यथा जर तुम्ही या इतपर हे सगळं केलं आणि जनतेचा जो कौल आहे याच्या विरोधात जाऊन जर तुम्ही काम केलं तर आम्ही वेगळ्या पद्धतीने, लोकशाही पद्धतीने पण तीव्र आंदोलन आणि सत्याग्रह इथे महाराष्ट्रभरामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये आम्ही सुरू करू.
कारण की कुठल्याही लोकशाहीमध्ये आपल्याला जे काही सरकारचे धोरणं असेल त्याचा विरोध करण्याचा अधिकार त्यालाच लोकशाही म्हणतात. पण या नियम या विधेयकामध्ये ज्या काही गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत ते अत्यंत मोघम आहे. सरकारला वाटलं की ते सरकारच्या विरोधात आहे किंवा शांतता भंग करणार आहे. आणि याच्यातली विशेष बाब म्हणजे जे ऑर्गनायझर आहे त्यांच्यावर तर कारवाई होईलच, पण ज्यांनी ऑर्गनाईज केलं आणि उत्सुकतेपोटी कोणी जर का तिथे गेलं तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करावी आणि त्याच्यावरही तेवढीच तीव्र कारवाई. म्हणजे कारवाईचं स्वरूप हे फक्त ऑर्गनायझरवर जास्त आहे आणि जाणाऱ्यावर कमी असं नाही आहे, तर प्रत्येकाला तीन ते सात वर्षाची शिक्षा, त्याच्यानंतर तुम्हाला ताबडतोब संपत्ती जप्त करण्याचा अधिकार. तर हे ज्या प्रकारचे धोरण, ज्या प्रकारचा आता कायदा हातात स्वतः सरकार घेतं बुलडोझरच्या माध्यमातून, असा हा कायदा त्या माध्यमातून स्वतःकडे अधिकार घेण्याचा सरकारचा जो विचार आहे तो पूर्णतः लोकशाही विरोधी आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे. आज तुम्ही आम्हाला म्हणताय, त्याच्यात त्यांनी म्हटलंय सोशल मीडिया, तुम्ही पत्रकं, तुम्ही साधं डोनेशन दिलं, आपण अननोनली जरी डोनेशन दिलं तरी सुद्धा तुम्ही दोषी ठरताय. याचा अर्थ की तुमच्यामधली क्युरियासिटीच संपवून टाकायची किंवा एखाद्या व्यक्तीवर एक ठपका दिला तर त्या व्यक्तीशी समाजातल्या कुठल्याच व्यक्तीने संपर्क करू नये किंवा एखाद्या संघटनेच्या याच्याबद्दल सरकारने ठपका ठेवला तर त्या संप संघटनेला संपवून टाकावं. आणि अशा पद्धतीने व्यक्तीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य, संस्थांचं विरोध करण्याचं स्वातंत्र्य संपूर्ण संपुष्टात करून फक्त सरकार म्हणेल ते या जनतेने चुपचाप ऐकावं, मग ते अत्याचार असो चुकीचं असो त्याला विरोध करणारा कोणीच नसावा. आणि म्हणून हा कायदा आणलेला आहे. आणि त्या या कायद्याला ब्रिटिश सरकारने एकोणीसशे अठ्ठावीसला आणलं होतं, पण त्याचाही तेव्हा भगतसिंग शहीद शहीद भगतसिंग, सुखदेव आणि यांनी विरोध केला होता. पण दुर्दैवाने शंभर वर्षानंतर पुन्हा तेच सरकार, पण भारतीय सरकार आपल्याकडे आणतायत, हे मला असं वाटतं आपल्या अमृत महोत्सव साजरा करत असताना आपल्या प्रजासत्ताकाचं हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. आणि महाराष्ट्रासारखा सर्वात प्रगतिशील सामाजिकदृष्ट्या, वाङ्मयीनदृष्ट्या, सगळ्या दृष्टीने अशा राज्यात अशा पद्धतीचा कायदा येणं हे त्याच्यापेक्षा सर्वात मोठं दुर्दैव असं मला वाटतं.